राहुल द्रविड यांच्यानंतर जर कोणी भिंत म्हणून उभा राहिला असेल तर तो होता cheteswar pujara. गोलंदाज थकायचे, पण ते मैदान सोडण्यास तयार नव्हते. मेलो तरी चालेल पण मैदान सोडणार नाही या विचारसरणीचा हा खेळाडू. पण हा खेळाडू आता कधीही भारतीय जर्सीमध्ये दिसणार नाही. चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या सदतीसव्या वर्षी त्याने सर्व क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. त्याने सोशल मीडियावर एक पोस्टद्वारे आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या. भारतीय जर्सी परिधान करणे, राष्ट्रगान गाणे आणि मैदानावर आपले सर्वस्व देणे हे या शब्दात व्यक्त करता येणार नाही. पण प्रत्येक चांगल्या गोष्टीचा शेवट होतो आणि मी नम्रपणे भारतीय क्रिकेटला निरोप देत. ही पोस्ट पाहताच हजारो भारतीयांच्या डोळ्यात अश्रू आले. पण प्रत्येक भारतीय अभिमानाने म्हणेल की एका दशकापर्यंत हा भारतीय खेळाडू जागतिक कसोटी क्रिकेटमध्ये राज करत होता. या व्हिडिओच्या माध्यमातून या महान खेळाडूला आपण सलाम करूया. नमस्कार, मी पंकज आणि आपण बघता Bol Bhai. हा असा खेळाडू होता जो वन डे आणि टी ट्वेंटी खेळू शकला असता, पण जगाने त्याला फक्त कसोटी क्रिकेटमध्ये पाहणे पसंत केले. ही कहाणी सुरू होते राजकोटपासून, जिथे एक लहान मुलगा चेतेश्वर आपले वडील अरविंद पुजारा यांच्याकडून क्रिकेट शिकत होता. वडील स्वतः रणजी खेळाडू होते आणि त्यांनी आपल्या मुलाला शिकवले की क्रिकेट हा फक्त खेळ नाही, तर तो जीवनाचा तत्वज्ञान आहे. यामुळे संयम, शिस्त आणि कधीही हार न मानणे ही पुजारांची ओळख बनली. पुजारा यांनी आपल्या कसोटी पदार्पणापूर्वी सौराष्ट्रासाठी देशांतर्गत क्रिकेटमध्ये रनांचा डोंगर रचला. रणजी ट्रॉफीमधील त्यांच्या फलंदाजीने निवड समितीचे लक्ष वेधून घेतले. दोन हजार दहा अकरा हंगामापूर्वी पुजाराने रणजी ट्रॉफीमध्ये सदतीस सामन्यामध्ये चार हजार एकशे चौवेचाळीस धावा केल्या होत्या. त्यात तेरा शतके आणि पंधरा अर्धशतकांचा समावेश होता. सरासरी होती जवळपास साठची. दोन हजार आठ नऊमध्ये सातशे सहासष्ट धावा, दोन हजार नऊ दहामध्ये पाचशे त्रेसष्ट धावा केल्या. त्यांची तंत्रशुद्ध, संयम आणि दीर्घ खेळण्याची क्षमता यामुळे त्यांना कसोटी संघात प्रवेश मिळाला. दोन हजार दहामध्ये दिलीप ट्रॉफीमध्ये पुजारा यांनी साऊथ झोन विरुद्ध एकोणनव्वद आणि एकशे एकवीस धावांची खेळी केली होत्या. सौराष्ट्रासाठी त्यांनी कर्णधारपदाने आणि सातत्यपूर्ण धावसंख्येने हे स्पष्ट केले की तो मोठ्या व्यासपीठासाठी तयार होत आहे. अखेर त्यांना भारतीय संघाकडून बोलवण्यात आले. नऊ ऑगस्ट दोन हजार दहा रोजी पुजारा यांनी ऑस्ट्रेलियाविरुद्ध कसोटी पदार्पण केले. हा मालिकेतील पहिला कसोटी सामना होता आणि ऑस्ट्रेलियाच्या संघात रिकी पॉन्टिंग, मिशेल जॉन्सन आणि बेन सारखे दिग्गज खेळाडू होते. भारतीय फलंदाजीमध्ये सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड आणि वीरेंद्र सेहवाग सारखे धुरंधर होते. पण सर्वांच्या नजरा पुजारा यांच्यावर होते. पहिल्या डावात पुजारा यांना फलंदाजीची संधी मिळाली, जेव्हा भारताचा स्कोर होता चार बाद चारशेपेक्षा अधिक.
सेहवाग एकोणसाठ धावा, द्रविड सत्याहत्तर आणि सचिन दोनशे चौदा यांनी आधीच ऑस्ट्रेलियाला मागे टाकले होते. पुजारा यांनी सहाव्या क्रमांकावर फलंदाजी केली आणि फक्त चार धावा करून मिशेलच्या बॉलिंगवर तो बोल्ड झाला. ही सुरुवात छोटी होती, पण पुजारा यांनी यातून शिकले. परत जाताना ते खेळपट्टीकडे बारकाईने वारंवार बघत होते. त्यांचे तंत्र आणि मैदानावरील शांत वृत्ती पाहून प्रत्येकजण म्हणाला, या मुलामध्ये काहीतरी खास आहे. सामन्याचा खरा टर्निंग पॉईंट दुसऱ्या डावात आला. ऑस्ट्रेलियाने पहिल्या डावात चारशे अठ्ठ्याहत्तर धावा केल्या. त्यात शेन वॉटसन एकशे सव्वीस, टिम पेन एकोणसष्ट यांच्या खेळीने भारतावर दबाव टाकला. भारताला दुसऱ्या डावात लक्ष्यांचा पाठलाग करायचा होता आणि स्कोर होता दोन बाद एकशे चोवीस धावा. तेव्हा पुजारा खेळपट्टीवर आला. पुजारा यांनी बहात्तर धावांची शानदार खेळी केली. त्यात नऊ चौकारांचा समावेश होता. त्यांच्या फलंदाजीत संयम आणि आक्रमकतेचा जबरदस्त मिश्रण होता. विशेषतः मिशेल जॉन्सन, नॅथनसारख्या गोलंदाजाविरुद्ध त्यांच्या ड्राईव्हने लोकांचे मने जिंकली. ते मिशेल जॉन्सनच्या बॉलवर एल बी डब्ल्यू आउट झाले, पण तोपर्यंत भारताला विजयाचा मार्ग दाखवला होता. भारताने तो सामना सात गडी राखून जिंकला आणि पुजाराने सिद्ध केले की तो दबावातसुद्धा चमकू शकतो. या खेळीने तो राहुल द्रविडचा वारसदाराचा दावेदार बनला. हैदराबादमधील दोन हजार बावीसचा सामना न्यूझीलंड विरुद्ध पुजारा यांनी आपल्या कारकिर्दीतील पहिले कसोटी शतक ठोकले. एकशे एकोणसाठ धावांची शानदार खेळी केली. ती खेळी फक्त धावांची नव्हती, तर ती त्यांच्या संयम, तंत्रशुद्धतेचे प्रदर्शन होता. काही क्रिकेटरांनी म्हटले की पुजारा यांची फलंदाजी मंद आहे, पण त्या शतकाने उत्तर दिले की त्यांची धावा करण्याचा मार्ग हा वेगळा आहे. त्या दिवशी स्टेडियममध्ये बसलेल्या प्रत्येक प्रेक्षकाला खात्री झाली की हा खेळाडू लंबी रेस का घोडा आहे. दोन हजार अठरा एकोणवीसची ऑस्ट्रेलियाविरुद्धची मालिका, भारतीय क्रिकेटचा सुवर्णकाळ. पुजारा यांनी पाचशे एकवीस धावा केल्या. त्यात तीन शतके आणि एक अर्धशतकांचा समावेश होता. ॲडलेडमध्ये एकशे तेवीस धावा, मेलबर्नमध्ये एकशे सहा धावा. प्रत्येक चेंडूवर ते ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजांना आव्हान देत होते. एकदा मेलबर्नमध्ये त्यांच्या मांडीवर चेंडू लागला, दुखापत झाली, पण ते मैदानात राहिले. ते फक्त धावा करत नव्हते, तर भारताच्या विजयाचा पाया रचत होते. भारताने प्रथमच ऑस्ट्रेलियात कसोटी मालिका जिंकली आणि पुजारा यांना मालिकावीरांचा किताब मिळाला. तो क्षण प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा होता. ब्रिस्बेनचा दोन हजार एकवीसचा सामना, गाबा येथील तो ऐतिहासिक कसोटी सामना, जिथे भारताने ऑस्ट्रेलियाचा बत्तीस वर्षांचा अजिंक्य विक्रम मोडला. पुजारा त्या विजयाचे गुमनाम नायक होते. दुखापतग्रस्त शरीर, खांदा, बोट सगळीकडे वेदना होत्या. गोलंदाजांनी त्यांच्या शरीराला लक्ष्य केले, पण पुजारा यांनी हार मानली नाही. दोनशे अकरा चेंडूवर छप्पन धावांची शानदार खेळी केली.
हे आकडे छोटे वाटू शकतात, पण प्रत्येक चेंडूवर ते भारताच्या विजयासाठी खेळले. ऋषभ पंतच्या आक्रमक खेळीमागे पुजारा यांचा संयम होता. त्याने गोलंदाजांना थकवले. तो दिवस जेव्हा भारताने गाबावर तिरंगा फटकावला, तो पुजारा यांच्या जिद्दीचा परिणाम होता. त्यांच्या कारकिर्दीत अनेक चढउतार आले. दोन हजार तेवीसमध्ये वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध खराब कामगिरीनंतर त्यांना भारतीय कसोटी संघामधून वगळण्यात आले. त्या सामन्यात पुजारा यांनी पहिल्या डावात चौदा आणि दुसऱ्या डावात सत्तावीस धावा केल्या, पण भारत दोनशे नऊ धावांनी पराभूत झाला. निवड समितीने जयस्वाल आणि गायकवाड यासारख्या युवा खेळाडूंना संधी दिली. पुजारा यांच्यासाठी हा मोठा धक्का होता. तरीही त्यांनी हार मानली नाही. त्यांनी धैर्य दाखवले आणि इंग्लंडच्या काउंटी क्रिकेटचा रस्ता धरला. ससेक्ससाठी खेळताना पुजारा यांनी दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीसच्या दरम्यान चौतीस डावात दोन हजार दोनशे चौवेचाळीस धावा केल्या. त्यात दहा शतके आणि तीन अर्धशतके याचा समावेश होता. सरासरी चौऱ्याहत्तर पॉईंट ऐंशीची होती. दोन हजार चोवीसमध्ये डर्बीशायर विरुद्ध त्यांनी नाबाद एकशे चार धावा केल्या आणि दोन हजार बावीसमध्ये एक हजार चौऱ्याण्णव धावा ठोकून ससेक्सला मजबूत केले. या खेळी निवड समितीला उत्तर होत्या, मी अजून संपलेलो नाही. अखेर तो दिवस आला जेव्हा पुजारा यांनी क्रिकेटला अलविदा केले. चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुजारा यांनी क्रिकेटला निरोप दिला. त्यांच्या शेवटच्या पोस्टमध्ये लिहिले होते, प्रत्येक चांगल्या गोष्टीचा शेवट होतो. मी B C C I, Saurashtra cricket आणि माझ्या चाहत्यांचे आभार मानतो. एकशे तीन कसोटी सामने, सात हजार एकशे पंच्याण्णव धावा, एकोणवीस शतके आणि पस्तीस अर्धशतके हे आकडे यांच्या मेहनतीचा साक्ष देतात. पण त्यांचे एक स्वप्न अपूर्ण राहिले, ते म्हणजे भारतासाठी वन डे आणि टी ट्वेंटी क्रिकेट खेळणे. तरीही त्यांची मानसिकता मोठी होती. कधीही तक्रार न करणे, नेहमी खेळासाठी समर्पित राहणे. अशा महान खेळाडूला आमचा मानाचा मुजरा. त्यांच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आपल्याला त्यांच्या आयुष्यातील कुठली खेळी आवडली, त्या खेळीचे वर्णन आपण आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की करू शकता. धन्यवाद.